तर डॉक्टरांशी झालं आहे बोलणं. डॉक्टर म्हणे गोळ्या औषधं देऊन नाही बरं होणार लवकर, दोन तीन सलाईन द्यावंच लागेल. तर सलाईन लावलं आहे Priyanka ला आता आणि ती झोपली, थोडा आराम करते.
शेतीची उत्तम आवड आहे. वारकरी संप्रदायाचं काम या ठिकाणी करतो आहे. शिक्षकी पेशा उत्तम प्रकारे जोपासला. अशा पद्धतीनं या ठिकाणी मी हे काम करत आहे आणि यातून मला खूप आनंद मिळत आहे.
गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही काल संध्याकाळी आलो आहे माळेगावला सुकेवाडीवरून. आज थोडीशी Priyanka ची तब्येत बरी नाही आहे, तिला दवाखान्यात घेऊन जायचं आहे. Priyanka ला दवाखान्यात घेऊन जायचं. Priyanka काय होतं आहे?
हम्म, खोकला, बॉडी पेन, घसा, डोकेदुखी, आवाज पण बदलला.
तर हां हां तर थोडी तब्येत बरी नाही, तर तिला घेऊन जातो आता दवाखान्यात. आणि आदू अजून झोपलेलाच आहे. चार पाच दिवस मामाच्या घरी, मामाच्या मुलांसोबत, मावशीच्या मुलीसोबत मस्त मजा केली त्यांनी. थकलाय आता, झोपवते त्याला. आणि मम्मीची चालली इकडं आवरावर. मम्मी काय करते?
हे काय पसारा आवरते ना.
येतो Priyanka ला दवाखान्यात घेऊन.
हो हा ये. अजून आदू नाही उठला.
आदू पण नाही उठला आता. मामाच्या घरी खेळला चांगला चार पाच दिवस, थकला असेल तो.
थकला असणार आहे तो.
हां, काय भाजी करते आज?
हम्म, थकला असेल तो. आज मटकीची भाजी, डाळ भात, पोळ्या.
बरं बरं.
आणि दादा अक्षय पण येईल.
हां, अक्षय पण येणार आहे आज मित्रांनो. आणि जमलं तर मामांकडं आणि बाबांकडे पण चक्कर मारतो सायखिंडीला, संगमनेरला.
बरं, ओके.
बरं बरं, चालू जाऊ.
हा, या दवाखान्यात जाऊन.
हां. तर डॉक्टरांशी झालं आहे बोलणं. डॉक्टर म्हणे गोळ्या औषधं देऊन नाही बरं होणार लवकर, दोन तीन सलाईन द्यावंच लागेल. तर सलाईन लावलं आहे Priyanka ला आता आणि ती झोपली, थोडा आराम करते. आलो आहे आत्ताच आम्ही घरी. डॉक्टरकडे चेक केलं आणि Priyanka ला दोन सलाईन दिलं. आजूचं काय चाललंय? आजू काय करतोय?
काही नाही, खेळतोय.
मम्मी डॉक्टरकडे नेलं होतं बरं का.
हा.
मम्मीचा स्वयंपाक चालू आहे, पप्पा जेवण करताय. पप्पा आणलं Priyanka ला दोन सलाईन दिले दोन.
हा, डॉक्टरनी काय आराम करायला सांगितलं असेल ना?
हा, आराम करायला सांग. दोन दिवसाचे गोळ्या औषध दिलं, खोकल्याचं औषध दिलं,
चालेल, किती घेतले?
दोन सलाईन दिले. जेवायला बसलोय. मम्मीने मस्त स्वयंपाक केलाय, मटकी, चपाती, वरण भात. आणि मम्मी मस्त घरगुती गावरान तूप काढते. तूप दे मला थोडं. आदू पण जेवतोय माझ्यासोबत. छान स्वयंपाक केला मम्मी, मस्त गावरान घरगुती घरच्या साईचं तूप आहे मस्त मम्मीने काढलेलं.
घरच्या साईजचा कोणाला पाहिजे असेल ऑर्डर करा.
अरे की नाही? हा आहे आमच्या माळेगावचा ओढा. ओढ्याला पाऊस असू नसू कायम पाणी असतं एवढ्या पाच सात वर्षांपासून. अगोदर एवढं पाणी नसायचं ओढ्याला. त्याच्यामुळं गावात गाववाल्यांचे शेतकऱ्यांचे चांगले प्रश्न सुटलेले पाणी आल्यामुळं ओढ्याला. आपण मळ्यात जाऊ, मळ्यात चक्कर मारू, तुम्हाला मळ्यातली आमची शेती दाखवतो, वावरामध्ये काय काय केलं ते दाखवतो. पप्पा आणि मी आलोय वावरात मळ्यामध्ये आमच्या. हे बघा, इथं आमचं वावर आहे, कांदा केला इथं सध्या, अं, तिथपर्यंत आहे असं. आणि हे आमच्या आप्पांचं वावर, कापूस केलेला आहे. गवत वाढलं खूप आहे ना,
हम्म, फार गवत झालं ते. मध्ये पाणी भरलं त्यावेळी एवढं गवत नव्हतं, पावसामुळं गवत वाढलं, काँग्रेस जास्त वाढलं काँग्रेस.
पावसामुळं गवत वाढलं. हम्म.
रामकृष्ण हरी. मी बाळासाहेब बाबुराव कुलधरण सर. मी एम ए बी एड संस्कृत या विषयामध्ये पुणे विद्यापीठाची पदवी घेतलेली असून कोपरगाव या ठिकाणी श्रीमान गोकुळचंदजी विद्यालय कोपरगाव या ठिकाणी मी जवळपास तीस वर्षे संस्कृत अध्यापनाचं काम केलं आणि मागच्या वर्षी मी सेवानिवृत्त झालो. सेवानिवृत्त झाल्यानंतर जवळपास दोन हजार पाच सालापासून वारकरी संप्रदायाचं काम या ठिकाणी मी करतो. विश्व वारकरी संप्रदायाचा मी उपाध्यक्ष आहे कोपरगाव तालुक्याचा आणि कीर्तन, प्रवचन, कथा या माध्यमातून मी समाजाचं प्रबोधनसुद्धा करतो. आणि या ठिकाणी माझी शेती आहे, यामध्ये कांदा आहे, त्याचबरोबर कपाशी आहे. म्हणजे शिक्षकी पेशाबरोबरच मी वारकरी संप्रदायाचं प्रचार प्रसारणाचं काम करतोय आणि उत्तम अशा प्रकारची शेती करतो. Pranav, अक्षय अशी दोन मुलं आहेत, Priyanka, चैतली दोन सुना आहेत, आद्विक आणि आर्यन अशी दोन नातू आहे. शेतीची उत्तम आवड आहे, वारकरी संप्रदायाचं काम या ठिकाणी करतो आहे. शिक्षकी पेशा उत्तम प्रकारे जोपासला. अशा पद्धतीनं या ठिकाणी मी हे काम करत आहे आणि यातून मला खूप आनंद मिळत आहे.
पानी में बदल.
पानी में बहुत ज्यादा मजा करने के लिए देखो, पानी पानी पूरा पानी पानी या पानी वो इतना पानी पानी में कितना मजा आया.
तर पप्पा, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही जॉबला होते ती लाईफ चांगली होती का आता रिटायर झाल्यानंतरची लाईफ चांगली आहे? काय मत आहे तुमचं?
शिक्षकी पेशामध्ये असताना रोज पहाटे साडेपाच वाजता उठायचं आणि एक तासभर फिरायचं. त्याचबरोबर सात ते बारा अशा प्रकारची शाळा असायची आणि बारानंतर मग थोडंसं लिखाण, वाचन, वारकरी संप्रदायाचं. स्वतः मी रामकथा लिहिलेली आहे, भागवत कथा लिहिली, त्याचबरोबर ज्ञानेश्वरीच्या ओव्या लिहिलेल्या आहे आणि उत्तम अशा प्रकारचं लिखाणसुद्धा मी उर्वरित वेळेत करायचो. म्हणजे शाळा आणि वारकरी संप्रदायाचं लिखाण हे सगळं काम मी इन सर्व्हिसमध्ये करत होतो. परंतु एक असं चाकोरीबद्ध जीवन होतं त्यावेळी.
हम्म.
आणि आता मात्र रिटायर झाल्यानंतर वारकरी शिक्षण संस्था या ठिकाणी मी सुरू केली होती. हरिपाठ वगैरे या लहान लहान मुलांचे पंचवीस एक मुलं होती आणि कीर्तन, प्रवचन, कथा या माध्यमातून मला या ठिकाणी खूप आनंद मिळतो. आणि पूर्वी कुटुंबाला एवढा वेळ देता येत नव्हता, परंतु आता मात्र पूर्ण वेळ कुटुंबासाठी देता येतो. पुण्याला राहणं, इथं राहणं माळेगावला, त्याचबरोबर कीर्तन प्रवचन पूर्ण वेळात त्या ठिकाणी करता येतं आणि म्हणून ती जीवनशैली खूप चांगली होती. आणि त्याहीपेक्षा आता सेवानिवृत्तीनंतर हे सगळे छंद मी जोपासतो.
पप्पा थोडंसं फिरतायत आता, चक्कर मारताय. Priyanka चहा घेते. मला दे ना चहा. बरी का तब्येत आता? हम्म?
ठीक आहे.
आदू काय करतोय?
काही नाही, पाणी खेळतो,
काय करतोय आदू तू? काय खेळतोय?
मला वाटतं दोन तारखेला काय म्हणतो नाही, मग मग नाही जमायचं बरं का.
पाणी खेळतो. मला ती गाडी चिखला चालवायची ही तिला जी चिखल
अच्छा
असलं कोणी तर पाहिलं तर सांगतो तुला मी.
लागलाय ना, कारण तो चिखल आणि या पाण्यामध्ये बुडवणार आहे, याच पाण्यामध्ये ही गाडी धुणार आहे.
हा, ओके.
अच्छा, पण तू गाडी ती चिखलात नेऊच नको ना, मग भरणारच नाही.
पण मला न्यायची आहे, न्यायची आहे मला.
नको नेऊ. कोणती गाडी सांग बरं ती.
ही गाडी महिंद्रा एक्स व्ही आहे.
हम्म. अच्छा.
मम्मी भाऊ काय करते? मम्मी काय करते?
हे पेरू नाही, काही पेरू निघले झाडाला, झाडाचे पेरू, आपल्या झाडाचे पेरू बरं.
अरे वा. मस्त पिकलेले.
हा, खूप पिकले आणि खूप गोड आहे खायला, खूप गोड लागतात ते.
हम्म.
हम्म. भरपूर निघतात, निघायला लागले किती का निघतात एखादं.
हम्म, मस्त आहे, छान आहे.
घरचे आहे ते खाल्ले पण जात नाही का.
हां, लय पेरू या झाडाला पण आहे, इकडच्या झाडाला पण आहे पेरू.
तुम्हाला पण हा यायला लागले सगळे झाड निघतात.
हम्म.